जायकवाडी धरणात गेल्या चार दिवसांपासून पाण्याची आवक सुरू असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत साडेतीन टक्क्यांहून अधिक वाढ झाल्याचं कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितलं आहे. धरणात पाच हजार तीनशे छत्तीस क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे, ज्यामुळे धरणाचा पाणीसाठा सात पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यावरती येऊन पोहोचला आहे.
सध्या गोदावरी नदीच्या पात्रात दारणा पाच हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्युसेक आणि फावली दोनशे नव्वद क्युसेक, कडवा चारशे क्युसेक आणि नांदूर मध्यमेश्वर प्रकल्प तीन हजार पाचशे एकोणसाठ क्युसेक या ठिकाणाहून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाटबंधारे विभागाचे अभियंता विजय काकडे यांनी सांगितले की पाऊस झाल्यामुळे बुधवारी धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होण्याचा अंदाज आहे. तथापि अद्याप समाधानकारक पाऊस पडलेला नाही, त्यामुळं पाणी पातळीत संथ गतीनं वाढ होतीये. गतवर्षी याच दरम्यान मोठा मोठ्या साठा जायकवाडीमध्ये होता, परंतु यंदा त्यात मोठी घसरण झाली. त्यामुळे यंदा जानेवारी फेब्रुवारीमध्ये पाणी टंचाईचं संकट ओढवण्याची भीती आहे. पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटले आहेत, तरीही परिसरात समाधानकारक पाऊस नसल्यानं भीती व्यक्त केली जाते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.